वामन नावाचा एक भक्त देवदर्शनासाठी आतुर होता. कुणीतरी सांगितल्याप्रमाणे तो गुरुचरित्राचे एकशे आठ पारायण करतो. उद्यापन झाल्यावर एक साधू भिक्षा मागायला घरी येतात. भिक्षा ग्रहण करून ते आशीर्वाद देऊन परततात. तेव्हा वामनाच्या लक्षात येते की पदचिन्हाबरोबर भूमीवर अक्कलकोट असे लिहिले गेले आहे. तेव्हा त्याला लक्षात येते की देवाने श्री स्वामी समर्थ दर्शनासाठी स्पष्ट संकेत दिलेला आहे. तो याला देवसंदेश समजून अक्कलकोटाला जायला निघतो. तिथे स्वामी चोळप्पाला घेऊन ना नागनासूर गावाला निघतात. वामन अक्कलकोटाला येतो. तिथे त्याला एक माणूस कुष्ठरोग्याने भोजन करवताना सापडतो. वामन त्याला स्वामींबद्दल विचारतो. तेव्हा तो माणूस स्वामी पुढच्या गावी गेले अशी सूचना देतो. नाव विचारल्यावर तो अवधूत असं नाव सांगतो. पुढच्या गावी वामनाला एक व्यक्ती स्वामी भजन करता करता काही स्त्रियांना दळणात मदत करताना सापडतो. दिगंबर नावाचा तो व्यक्ती स्वामी पुढच्या गावी गेले अशी सूचना देतो. वामन पुढच्या गावी पायपीट करत जातो. तिथे त्याला दत्तात्रय नावाचा एक व्यक्ती एका वृद्ध माणसाला त्याच्या शेतात नांगर स्वतः चालवून मदत करताना सापडतो. दत्तात्रयाला स्वामींच्याबद्दल विचारल्यावर तो सांगतो की ते काय स्वामी बाजूच्या शेतात आहेत. वामन धावत जाऊन स्वामीचरणी मस्तक ठेवतो. स्वामी म्हणतात, काय रे वामना, किती आटापिटा केलास रे. तेव्हा वामन म्हणतो, स्वामी तुम्ही आत्ता भेटला, किती दमछाट करवली हो, मला दर्शन द्यायला इतका वेळ का लावला? तेव्हा स्वामी माऊली म्हणतात, आम्ही तुला अनेकदा दर्शन दिले बाळा. अवधूत, दिगंबर आणि दत्तात्रय आम्हीच होतो. स्वामींच्या ठिकाणी वरील तिन्ही व्यक्तींचे दर्शन वामनाला होतात. त्याला पटतं की स्वामींनीच या तीन व्यक्तींच्या रूपात आपल्याला दर्शन दिले होते. स्वामी म्हणतात, आम्हाला भेटायला आटापिटा करायची काय गरज बाळा. प्रत्येक अडल्या नडल्या दीनदुःखी गरजवंत व्यक्तीत आम्ही भेटू. मग स्वामी वामनाला एक मंत्र देतात. शांताकार भुजंग शयन पद्मनाभ सुरेश विश्वाधार गगन सदृश मेघवर्ण शुभांग. हा विष्णूचा मंत्र आहे. विष्णू जग नियंता आहे. लोक लक्ष्मीची उपासना करतात, मी त्यांना फळते सुद्धा. अरे पण जर त्या नारायणाला आव्हान केले तर त्याच्याबरोबर लक्ष्मी लक्ष्मी पण येईलच ना. मग स्वामी वामनाला गुरुचरित्र देऊन त्यांना गाणगापुरास जाऊन सप्ताह करायला सांगतात आणि तो वामन स्वामी महाराजांचा प्रिय भक्त बनतो.
स्वामी भक्तांनो, तुम्ही पण तुमच्या देवावरती, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती करा. देव आपल्याला पावावं असं वाटत असेल तर देवाला शोधत कोठेही जाण्याची गरज नाही. आहे तिथे तुम्ही पूर्ण श्रद्धेने, भक्तीने जर त्यांचे नामस्मरण केले, पूजा अर्चना केली तर तुम्हाला स्वामी आपल्याला आहे तिथे प्रा प्रकट होतील आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद भरभरून प्राप्त होतील. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर होय स्वामी आई मी तुझं लेकरू आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू खूप दुःखी आहेस, टेन्शनमध्ये आहेस, संकटे तुझी पाठ सोडत नाहीयेत, पण आता तू लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यात आलो आहे, आता तुला कशाचीही कमी पडणार नाही. हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. ज्यांच्या समोर हा सुंदर व्हिडिओ आला आहे त्यांनी कृपया चुकू नका. स्वामी स्वतः तुमच्या समोर आले आहेत, त्यांचे म्हणणे एकदा शांतपणे ऐकून घ्या. तुमच्याही जीवनात असणारं सर्व दुःख जळून जाणार आहे. तुमच्या पाठीमागे असणारी साडेसाती क्षणात नष्ट होणार आहे. तुम्ही सोसत असलेलं दुःख संपून जाणार आहे. ज्याच्या पाठीमागे देवाचा हात असतो तो भक्त कधीच निराश होत नाही. त्याच्या डोक्यावर देवाचा हात आहे, तो सर्वांच्या पुढे असतो. म्हणून लक्षात घ्या, जीवनात काही नाही मिळवता आलं तरी चालेल, परंतु कुटुंबाचं प्रेम आणि देवाचे आशीर्वाद मिळवल्याशिवाय तुम्ही राहू नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी भक्तांनो, स्वतःला तुम्ही नशीबवान समजा. तुम्ही देवाचा हा व्हिडिओ बघत आहात. ज्यांच्यासमोर हा सुंदर व्हिडिओ आला आहे त्यांचं जीवन आता पूर्णपणे बदलून जाणार आहे. घाबरू नका, तुमच्या मागे देवाचे आशीर्वाद सदैव आहेत. तुम्ही आता हाती घेतलेले प्रत्येक काम पूर्ण होणार आहे. जीवनात चढ उतार येत असतात, कधी सुखाचे दिवस तरी कधी दुःखाचे, कधी श्रीमंती तर कधी गरिबी. म्हणून बाळांनो, जीवनात कसेही दिवस येऊ द्या, परंतु आपण आपल्या मार्गावर ठाम राहा. कितीही खडतर मार्ग असला तरी तो पार करा, पण चुकीचा मार्ग निवडू नका. सत्याचा मार्ग कधीही निवडलेला चांगला, कारण सत्य हा दीर्घकाळ टिकतो. म्हणून सत्य आणि असत्य ह्यात तुम्ही फरक समजा. थोड्या काळासाठी आनंदी होतो ते असत्य आणि भरपूर काळासाठी आनंद मिळवून देते ते सत्य.
सत्य बोलून वाईट झालेलं चांगलं, परंतु खोटं बोलून गोड राहिलेलं हे वाईट आहे. जीवनात तुम्हाला कोणाची साथ नाही मिळाली तर जीवनात कोणी तुमची साथ सोडली हे तुम्ही बघू नका. सध्या तुमच्या जीवनात कोण सोबत आहे त्यांचं तुम्ही मान राखा, त्यांना तुम्ही जपा. तुम्हाला सोडून गेलेले त्यांचे विचार तुम्ही करू नका. या दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला सावरलं, या दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला आधार दिला, अशांचे तुम्ही उपकार कधीच विसरू नका. ज्यांनी वाईट वेळेत तुमची चांगली वेळ आणून दिली अशांचे मोल तुम्ही कधी विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला कायम मिळणार आहेत. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. हा विश्वास तुम्हाला स्वामींवरती असेल तर व्हिडिओला लाईक करून Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, मी दुसऱ्यांसारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस, तुला आता ह्या महिन्यात सर्व मिळणार आहे. तुझे सर्व दुःख, सर्व भोग आता संपले आहे बाळा. तू आमची सेवा करतोस, तू माझा लाडका भक्त आहेस. बाळा, आता मी तुला अनन्य भक्तीची शक्ती देणार आहे. या भक्तीच्या शक्तीने मी तुझ्या मनावर आता ताबा मिळवणार आहे. तुला सर्व काही गोष्टी तुझ्या आयुष्यात मी जे देणार आहे बाळा. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या त्याच्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते तिच्या सहवासात आपण जास्त आनंदी राहतो. बाळा, चांगला स्वभाव हा तू कायम तुझा ठेव, कारण तुझ्या या चांगल्या स्वभावामुळेच मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे. ह्या ब्रह्मांडात अशक्य असे काहीच नाही बाळा, त्यामुळे तू घाबरू नकोस. तुझ काळाची हिंमत नाही तुझ्याजवळ येण्याची, कारण माझा हात तुझ्या पाठीशी आहे बाळा. आता तुला कोणाचीच गरज नाही, कशाचीही भीती तुला नाही, कारण स्वतः मी तुझ्या सोबत असताना तुझे सर्व मार्ग सोपे होणार आहेत, अंधार नाहीसा होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.